नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज 4 फेब्रुवारी 2026. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला कल्पना दिली होती, सर अंकुश पाटील सर यांनी जे शेतकऱ्यांसाठी कमी खर्चामध्ये अमोनियम ॲसिड असेल, ह्युमिक ॲसिड असेल, फोलिक ॲसिड असेल, फुल्विक ॲसिड असेल, हे आपण घरच्या घरी बनवू शकतो. त्याच्यासाठी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होती की सामुग्री आली आपली आणि आलेली सामुग्रीमध्ये आपण आता स्वतः त्यांच्या मार्गदर्शनानेच आपण हे बनवतोय, कमी खर्चात तयार होणार आहे. आता हे जे तुम्हाला फ्लेक्स दिसत आहेत हे आपलं पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे. त्याच्या खाली आपण पावडी घ्या बरं, त्याच्या खाली आपण ही जे सोयाबीन आहे या सोयाबीनची याप्रमाणे पावडर तयार केलेली आहे. आता साधारणतः हे आपलं मटेरियल 50 किलो आपण सोयाबीनची पावडर घेतली आहे. म्हणजे सोयाबीन आणून मशीनमध्ये म्हणजे चक्कीमध्ये त्याची पावडर केली. 25 किलो आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड घेतलेलं आहे. आता हे आपण एकत्र करतोय, करून घ्या त्याला एकत्र. आणि वापस बेटा ही थैली पण टाक. म्हणजे साधारणतः आपण 25 किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि 50 किलो आपण त्याच्यामध्ये सोया चंक्सची पावडर तयार केलेली आहे. आता त्याचं आपण मिश्रण तयार करून घेतोय. म्हणजे एकदा मिश्रण केल्यानंतर आपण त्यांना दोन भागात करून दोन भागामध्ये तयार केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्या अंकुश पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणीसाठी जे त्यांनी रिकमेंड केलेलं आहे आरओचं पाणी, आरओचं पाणी आपण जवळजवळ 300 लिटर मागवलेलं आहे. 300 लिटर हे आरओचं पाणी मागवलं आहे pH control राहण्यासाठी. आणि या टाक्या आपण ठेवलेल्या आहेत, याच्यामध्ये दोन पार्टमध्ये आपण हे मटेरियल जे आहे या अर्ध अर्ध करू आणि त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला पाणी टाकत राहू, ढवळत राहू. मी तुम्हाला कॅमेरामध्ये दाखवतोच कशा पद्धतीने आपण करणार आहे. तर आता हे कालवण झालं आहे, तर कालवण झाल्यानंतर वापस एक पलटी मारून घेऊ आपण त्याला. म्हणजे क्वांटिटी जास्त आहे आणि साधारणतः हे जे आपण अमिनो ऍसिड बनवतो आहे साधारणतः हे 250 लिटर बनवतो आहे आपण, कारण की आपलं 15 एकर जमीन आहे. 250 लिटर तयार झाल्यानंतर साधारणतः 10-12 लिटर प्रति एकर या हिशोबाने आपण देणार आहे, कारण की आपल्या घरात स्वस्त पडणार आहे. आणि अमोनियम ॲसिडचे फायदे मी ChatGPTलाही विचारलं, सरांनीही म्हणणं पडलं का गांडुळांची संख्या नैसर्गिकरित्या इतकी वाढते, जमीन भुसभुशीत होते आणि आपल्या घरात बनवल्यानंतर आपल्याला खर्च फार कमी लागतो. म्हणून आपण क्वांटिटीज एवढी ठेवली का 200-250 लिटर एका टायमाला वन शॉटमध्ये आपण ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सोडायचं आहे. बेटा अजून एकदा पलटी मारून घ्या त्याला, म्हणजे व्यवस्थित कालवून होऊन जाईल. आणि आपण निश्चित तो मेजरमेंटसाठी काटा शेतासाठी म्हणजे भेंडी मोजायला घेतलाच आहे तरी काटा दाखवायला लागेल मी का काटा आहेच, म्हणजे आपण पूर्ण माप करूनच त्याच्यामध्ये मोजमाप करूनच टाकू, म्हणजे जेणेकरून आपल्याकडनं चुका होणार नाही. आणि आता हे मिश्रण पलटी झालं आहे. आता आपण याला दोन भागामध्ये डिवाईड करून घेऊ आणि बस त्याच्यानंतर एक 15-20 मिनिटामध्येच रेडी होऊन जातं. आणि त्याच्यानंतर आपण जसं जसं ते ढवळत राहू त्या पद्धतीने. आता हे यांचं म्हणणं पडलं अंकुश पाटील सरांचं की पोटॅशियम हायड्रॉक्साईड उष्णता निर्माण करतं, म्हणजे सोयाबीनमधलं जे प्रोटीन असतं ते प्रोटीन विरघळण्याचं काम हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड करतं. आणि आपल्याला व्यवस्थित मिश्रण झाल्यानंतर अमोनियम ऍसिड 100% मध्ये मिळतं. आपण त्याच उद्दिष्टाने आपण हे बनवतोय. थोडासा व्हिडिओ नक्कीच मोठा होईल, पण मी काय करतोय आणि माझं काही हे स्वतःचं नाही आहे, सरांचं आहे, अंकुश पाटील सरांचं, त्यांचंच नाव घ्यायचं आहे. भरपूर शेतकरी करतायत, आपणही करतोय का आपले पैसे वाचतील, जमीन सुपीक होईल. त्याच्यानंतर हा आज अमोनियम ऍसिड बनवल्यानंतर आपण ह्युमिक ऍसिड पण बनवणार आहे, ते पण मी दाखवणार तुम्हाला. बेटा आता करून घ्या, पलटी मारून घ्या पहिले त्याला आणि दोन थैल्या भरा, आपण वजन करून घेऊ त्यांचं. म्हणजे साधारणतः आता हे मिश्रण 75 किलोचं झालं आहे. या 75 किलोला आपण दोन पार्टमध्ये करून घेऊ, म्हणजे टाक्यांमध्ये टाकायला सोयीस्कर पडेल. साधारणतः आता हा मारून घ्या इकडून पलटी. नक्कीच हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याच्या फायद्याचा राहील. साधारणतः मेजरमेंट आपण करून घेऊ. समजा 75 किलो आज मटेरियल तयार झालं आहे आपलं. 75 भागीला 2 म्हणजे 37 किलो, 37.5 किलो आपण आता एका थैलीमध्ये भरून घेऊ. टपामध्ये घेऊन घ्या बेटा, टपामध्ये बसून जाईल ना भैया? हा घ्या, अर्ध माल टाका. आपण रिच काटा घेऊन ये बेटा, इथं काटा घेऊन घेतो, म्हणजे जवळच्या जवळ काम होऊन जाईल. उचल बेटा, ठेवून दे इथंच ठेव. आणि काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. बुटं घालून घ्या, हातामध्ये ग्लोव्स पण आणले आहेत. आपण ढवळ्याच्या टायमाला ग्लोव्स घालून घेऊ, म्हणजे कोणाला त्रास होणार नाही. आणि काळजी घेणं तर काळाची गरजच आहे, नाही तर मग ते स्वस्त तितकं महाग पडायला लागेल. पा पा ठेवा आता काट्यावर ठेवा त्याला. झिरो केलाय का भैया त्याला? हा, हे आपण खास फ्लेक्स मधलं तुम्हाला दाखवायचा. पाणी सोडायला लागलंय ते, जसं पाण्याच्या संपर्कात येतं. साधारणतः आता हे 25 किलो आता टाका अजून त्यात थोडं तगारी घेऊन घ्या, नाही तर म्हणजे घ्या पावडीनेच घ्या, घ्या पावडीने, हळूहळू हळू हळू. 50, 25, 75.
37, नाही, 50, 50 आणि 25, 75. हा, टाकून द्या, टाकू द्या, थोडंसं टाका. दोन भागात करू आपण त्याला. बस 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 बस, येऊन जाईल तेवढा. अर्धच टाका, थोडं थोडं टाका हळूहळू. आणि एक दुसरा टप घे बेटा, दुसऱ्या टपमध्ये भरून घे. हा, घ्या ना, घ्या, टाका टाका. बस, 35 किलो, बस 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 बस. 35 किलो त्यालाही भरून घ्या, म्हणजे माप बरोबर आल्यानंतर आपण थोडं त्याच्यात करून घेऊ. जवळजवळ 35.5 किलो झालेलं आहे, टाकून घ्या त्याच्यात. म्हणजे आपण जे नेमकं आपण काय करतोय हे आपण लाईव्ह व्हिडिओ, म्हणजे आता मी स्वतः माझ्या शेतात बनवतोय, तर मी पण काय करतोय हे मलाही कल्पना राहत जाईल आणि सर्वांना मार्गदर्शन मिळेल. माझं काहीच नाही त्याच्यामध्ये रोल. अंकुश पाटील साहेबांचं नाव घेईल, त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना का ह्या करा आणि खर्च वाचा. आणि राहिला अमोनियम ॲसिडचा खर्च, रेट जर मार्केटला पाहिला तर भरपूर आहे. बस आपण तीच काळजी घेतोय का कमीत कमी खर्चामध्ये, म्हणजे आपला मोटिव्हच आहे का कमी खर्चामध्ये आपण आपली शेती विकसित करायला पाहिजे. आता आपण हे मिश्रण तयार करून घेऊ. मी कॅमेरामॅनला सांगेल का थोडासा पॉज करून घ्या व्हिडिओ, म्हणजे आपण पुढे काम केल्यानंतर तो दाखवू. आता आपण दोघं वेगवेगळे करून घेतलेले आहे. टाकी ठेवलेली आहे, 37.5 किलो साधारणतः याच्यात आहे. भाऊ, आता तुम्ही एक काम करा, हे याच्यात टाकून द्या. भले हा, ते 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 नका टाका, ते नका, ते आपण मोजलेलं आहे, ते शिल्लक आहे ते. हे तगारी ही घ्या, भले तगारी तगारीने टाका, डास उडायला नको. का उतरवून घ्या ना, काट्याच्यावरून उतरवून घ्या, काट्यावरून उतरवून घ्या, उतरवून घ्या. काट्याचं काम झालेलं आहे. टाकता येत असेल तर टाकता येईल का? सांडेल नाही ते तगारी घ्या ना, ती तगारी घ्या. तगारी घ्या, म्हणजे थोडं थोडं टाकूत राहू, नाही मग ते जमिनीवर सांडेल. बेटा, तू जार घेऊन घे एक. साधारणतः आपल्याला याच्यामध्ये साधारणतः 40 लिटर पाणी टाकायचं आहे सुरुवातीला. पहिले हे टाकून घेऊ आपण टाकीमध्ये. टाका. नाही नाही, पाणी नाही टाकायचं, तुम्ही टाका. मला विचारल्याशिवाय काहीच करू नका तुम्ही. बराबर.
जसं आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार, हा मटेरियल टाकल्यानंतर तर तुमचं जे फ्लेक्स आहे त्याचं टेम्परेचर वाढायला लागून जाईल. पाणी टाकल्याबरोबर रिॲक्शनमध्ये तुमचं म्हणजे आपण जे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे फ्लेक्समध्ये, पाणी टाकल्यापासून रिॲक्शन होईल, 100 डिग्रीपर्यंत त्याचं तापमान चाललं जाईल बॉइलिंग स्टेजला. आणि मग आपण त्याला काठीने रेग्युलर हलवत राहू. 15-20 मिनटं आपल्याला काठी फिरवायची, त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप पाणी सोडत राहायचं आहे. साधारणतः या टाकीमध्ये आपण 125 लिटर पाणी टाकणार आहे. हां, आता घ्या बेटा, टाकायचं हळूहळू, सांडायला नको. तरी कॅमेरामॅनला सांगेल मी, आता आपण याच्यात टाकलेलं आहे, साईडला करा. थोडा फफुटा उडतोय तो. आता हे दिसत असेल एखाद्या, हवा खूप चालू आतमध्ये, धूळ उडते. ठीक आहे, दिसतंय? हां, घ्या बेटा, पाणी घ्या आता. दोन्ही जण हात लावा, बारीक धार लावा. हां, आरामशीर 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 टाका. हात धुवून घ्या आता, टाकत राहा, टाकून दे बेटा, हळूहळू टाकत राहा, टाकत राहा. बस बस, सोडून द्या तुम्ही आता, पडू द्या त्याला, पडू द्या. आपल्याला 40 लिटर पाणी टाकायचं आहे. 37, 37.5 किलो आपलं मटेरियल आहे आणि या हिशोबाने आपण याचा आता मिश्रण तयार करू. काठीने फिरवत राहू. काठी घेऊन घ्या, चांगली जाडवाली घ्या, म्हणजे त्याच्याने फिरवता यायला पाहिजे असं. घ्या काठी घ्या. सर्व पाणी आरोचच आहे. आरामशीर. हा घे बेटा, जार घे दुसरा. टाकत राहा. तुम्ही काठी मारून घ्यायला आता थोडीशी, म्हणजे जिथं पाय, कारण की जमीन खाली एकदम घट्ट बसून जाईल ते. दाखवा इकडे, पूर्ण खाली लटकलंय ते, खाली मारावं लागेल ना. घ्या मोठी काडी घ्या, अजून मोठी आण रे बेटा, दांडा जात नाही तो खाली जमिनीपर्यंत.
मोठे मोठे.
मी सांगितलं होतं काडी मोठी घ्या म्हणून. चला मारा, तोपर्यंत तर मारा, टाइमपास नका करा. खालीपर्यंत जा, खालीपर्यंत जाऊ द्या त्याला, जाऊ द्या. दोघं काट्या घ्या. कॅमेरामॅन थोडंसं दाखवायला लावा इथं, आणि आता गरम व्हायला लागलंय ते.
खाली जाऊ द्या, जमिनीत जाऊ द्या डायरेक्ट, म्हणजे खालीपर्यंत त्याला पाणी जसं जाईल तसं टेम्परेचर वाढेल त्याचं. अजून तर आपल्याला पाणी भरपूर टाकायचं आहे, पण जसं जसं मेल्ट होत राहील म्हणजे त्याच्यामध्ये टेम्परेचर आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे. चालू ठेवा, दोघं काठा चालू ठेवा, पूर्ण खालीपर्यंत जाऊ द्या बाबा, कारण की खाली अजून पावडर आहे ती शिल्लक. माटी कोरा त्याला कोरा, जाडवाली काठी घेतली असते बेटा. ही घे, ही घे, तू जाड घे, कालवा त्याला, झटकून घे त्याला, चांगली झटकून घे. बस ठेव बाजूला, खालपर्यंत कोर बेटा, ताकद लाव थोडी. टाकू ना, टाकू ना, टाकू ना, पाणी टाकू ना. ते तापायला लागलं, टेम्परेचर आता यायला लागलं इथं. गॅस चालू आहे त्याचा. कोर बेटा, इकडून कोर खालून, पूर्ण माती ते म्हणजे चिकटलेलं आहे खाली ते. भले आता आपण याच्यामध्ये दोन पार्ट करून घेऊ, म्हणजे कालवायला सोयीस्कर पडेल ते आपल्याला. जात आहे का जमिनीपर्यंत बेटा? हा, खालीपर्यंत घ्या त्याला, कोरा अजून कोरडं निघतंय खाली. हा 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 ना, हो ना, कारण की आता टेम्परेचर यायला लागलेलं आहे. तुम्हालाही मोठी काठी देऊ का लहान तर थोडी जाड जाड हो, नाही भरपूर आहे ना. बर, काही नाही, आपल्याला एवढाच एकदा अजून पाणी टाकलं का अजून लेवल कमी होईल त्याची. पण मेन त्याची क्रिया जी होण्यासाठी जे टेम्परेचर पाहिजे त्याला आपल्याला स्टेप बाय स्टेप पाणी टाकायला. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ मोठा होणार आहे, काही चुकत असेल तर तुम्ही मला कॉमेंटच्या माध्यमातूनही सांगत राहा, कारण की आपल्याला तेच आहे का कमी खर्चामध्ये आपण आपल्या घरामध्ये काय काय बनवू शकतो. माझं रिसर्च नाही, परत सांगेल, अंकुश पाटील साहेबांचं आहे, त्यांच्या चॅनलवर जाऊन मी त्यांचे व्हिडिओ पाहिले आहेत, तुम्ही पण करू शकता. बरं झालं का आता दाखवा 2 मिनिटं. खाली नाही कोरडं आहे अजून, खाली खाली कोरडं आहे. कोरडं निघतंय खाली अजून.
इकडून साईडला मार बेटा. भैया, पॉज घेऊन घे बेटा, थांबून घे थोडासा कॅमेरा. म्हणजे हा, तरी कॅमेरामॅनला मी सांगेल का दाखवा इकडे बी हे जे आपलं तयार झालेलं आहे. आता अजून एक जार आपण टाकतो याच्यामध्ये, म्हणजे 60 लिटर पाणी होऊन जाईल. टाक बेटा, आरामशीर टाकला, तोंड बाजूला करा. अर्धा जार टाक बेटा लहान. बस. हलवत घे बेटा, घे. साधारणतः आपल्याला अर्धा तास याला स्टेप बाय स्टेपमध्ये पाण्याचं टेम्परेचर मेंटेन करून आपल्याला हे अमोनियम ऍसिड तयार करायचं आहे. अमोनियम ऍसिड म्हणजे याचं टेम्परेचर हे जवळजवळ आता मला इथं गरम जाणवत आहे, मी तुम्हाला कॅमेरामध्ये नाही दाखवू शकत टेम्परेचर त्याचं. <clears throat> आता त्याची धास पण उठायला लागली आहे. पाणी जसं टाकू लिक्विड पातळ होत राहील. वाफ दिसत असेल तुम्हाला एखाद्या वेळेस. हा, मी मास्क लावला नाही तरी असं माझे कर्मचारी करतायत बिचारे. मिक्स करत राहा, दोन्हीकडनं हलवता. खाली काही लागलं नाही ना, चेक करून घ्या बेटा. आणि एकदम सोपं, कमी वेळामध्ये अर्धा तासात तुमचं रेडी होऊन जाईल. रेडी झाल्यानंतर तुम्ही थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी वापरणं चालू करून दिलं जमिनीत, लगेच तुम्हाला रिझल्ट मिळतील असं अंकुश पाटील साहेबांनी सांगितलंय. मी ट्राय करेल, कसं रिझल्ट मिळतो आपण वेळोवेळी व्हिडिओमध्ये दाखवत राहू. घे बेटा, आता पाणी घे, टाका आता. पहिले आपण 2 जार टाकले होते, आता हा तिसरा जार आहे, टाका. म्हणजे 60 लिटर पाणी आतापर्यंत आपण याच्यात दिलेलं आहे. घ्या. एकदम स्वस्त आणि सुंदर आपल्या घरात बनवलेला. कॅमेरामन तरी आता किती वेळाचा झाला आहे व्हिडिओ? अच्छा.
भैया, ते पॉज करले ते. साधारणतः आपण आतापर्यंत 60 लिटर पाणी टाकलंय. आता आपण अजून याच्यामध्ये आता 20 लिटर पाणी टाकतोय. अर्ध झाल्यावर थांबून घे बेटा, सर्व ढवळून घेऊ. बस, थांबून घ्या, घालवा. म्हणजे आपल्याला त्याचं टेम्परेचर मेंटेन ठेवायचं आहे थोडक्यामध्ये. म्हणजे एकाच सोबत जर सर्व पाणी टाकलं तर पाणी कोमट राहून जाईल. जी त्याची प्रोसेस व्हायला पाहिजे टेम्परेचरमध्ये सोयाबीनची, ती थांबून जाईल. म्हणून अंकुश पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे बा स्टेप बाय स्टेप आपण पाणी देत राहू. म्हणजे सोयाबीनमधलं जे प्रोटीन आहे ते याच्यामध्ये उतरून जाईल. घे ना बेटा, पाणी घे, पाणी टाक. सोपं आणि कमी वेळेत बनणार आहे. आतापर्यंत आपले किती जार लागले आता समजा हे 80, चार झाले ना, 80 लिटर आपलं एक 15-20 मिनिटात रेडी होत आहे. घे बेटा. 8.5 प्रमाणे 30 लिटर. अजूनही टेम्परेचर जोरात आहे, तुम्हाला जाणवत असेल. पूर्ण प्लास्टिक बरंचसं नरम व्हायला लागलेलं आहे. म्हणजे कमाल आहे, प्रोडक्टमध्ये दम आहे. आपण आता वापरणारच आहे लगेच, दुपारून, संध्याकाळून किंवा उद्या आपण छोट्या पंपांमधून चालू करू. काही गाठी दिसत नाही त्याच्यात? नाही ना? आण बेटा, पाणी घ्या अजून आता. आतापर्यंत 8 लिटर, 8 नाही, 80 लिटर पाणी झालं आहे. आता अजून आपण हा केवढा फेस येतोय त्याच्यावर. क्वालिटी खरंच सुंदर तयार होते. अंकुश पाटील सरांना मी तर कधी पाहिलं नाही, पण त्यांचे व्हिडिओ पाहिले, आवडलं मला. म्हटलं आपण नक्कीच करू आणि आपल्या यूट्यूबच्या व्ह्युअर्स लोकांनाही माहिती देऊ का आपण काय करतोय.
पूर्ण टाकून.
हा, टाकून द्या आता, काय हरकत नाही.
घे बेटा. आता साधारणतः आता आपण याच्यामध्ये 5 कॅन म्हणजे 100 लिटर पाणी, 37 किलो आपण जे तयार केलेलं आहे, म्हणजे 25 किलो आपण सोयाबीनची पावडर, म्हणजे आपण जी वडीमधून क्रश करून पावडर तयार केली आणि 12.5 किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड, ते हे मिक्सर करून आपण आतापर्यंत 100 लिटर पाणी टाकलं आहे. आता जवळजवळ रेडी झालेलं आहे. अजून आपण 10 लिटर पाणी टाकू, म्हणजे त्याची जी कॅल्क्युलेशनप्रमाणे 10 लिटर जर तयार करायचं असेल तर सरांचं, अंकुश पाटील सरांचं म्हणणं असं पडलं का 8.5 लिटर पाणी घ्या. मला असं वाटतं की तयार झाल्यानंतर थोडंफार पाणी जास्तही जात असेल तर आपण पाण्यामध्येच मिक्स करून देणार आहे. तर अपवाद म्हणून आपण आपल्या हिशोबाने जर समजा 10 लिटर पण पाणी जर 1 किलो म्हणजे 2 किलो त्यांचं जे प्रमाण होतं 10 किलो 10 लिटर अमोनियम ऍसिड बनवायला लागणारा सामुग्री म्हणजे 2 किलो सोयाबीन पावडर, 1 किलो फ्लेक्स, या हिशोबानेच आपण 250 किलो 250 लिटर तयार करायचे प्रमाण वाढवून आपण या पद्धतीने बनवतोय. आता जवळजवळ रेडी झालेलं आहे. आपण अजून एक जार आता टाकून घेऊ, म्हणजे 100 लिटर पाणी. आण बेटा एक जार. मग्गा आहे का आपल्याजवळ एखादा, म्हणजे आपल्या लोकांना दाखवू आपण का काय तयार करतोय, कसं द्रावण तयार झालेलं आहे. हा टाक बेटा, आपल्याला टाकून घेऊ दे. अजूनही टेम्परेचर आहेच, टाक बेटा. आणि आरोचं पाणी सांगितल्यामुळे 2 पैसे जातील, पण आपण आरोचंच पाणी मागवलं, काही महाग नाही, 1 रुपये लिटरचं पाणी आहे. भैया का काहीतरी दे रे बेटा. मग्गा आहे का खाली आतमध्ये आपला? नाही बघू नको, प्लास्टिकचं घे बेटा, काही प्लास्टिकचा काही डब्बा बिब्बा.
ये छोटी बात.
हा अगदी बादली घे बेटा, छोटी बादली घे, बादली घे. अजूनही टेम्परेचर आहेच. कॅमेरामॅनला मी दाखवेल की थोडंसं इकडे दाखवा जवळ कॅमेरामध्ये, पूर्ण फेस हा येतोय आतमध्ये. बेटा थोडंसं काढ बरं बादली व्यवस्थित. हा हात नको लागू देऊ, हात दोन घेशील. बस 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 बस, थोडंसंच घे, वापस त्याच्यात टाक. आपल्याला दाखवायचं आहे कसं तयार होत आहे. दूर घे थोडं, दिसत नाहीये, सविस्तर दिसत नाहीये. थांबा इकडे, फेस भरपूर येतोय ना, आपल्याला अजून हलवायचं आहे. हात धुवून घेशील बेटा.
जवळजवळ आता आपलं 125, 120 लिटर पाणी आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये. मेहनत करतोय आपण, रिझल्ट कसा येईल हे तुम्हाला जेव्हा आपण हे सोडल्या जाईल आणि त्याचे रिझल्ट काय येतात हे आपण दाखवू. आजचा व्हिडिओ नक्कीच मोठा झाला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा. एवढंच बोलू आणि आज आपण इथंच थांबू. नमस्कार.